विधानसभेची निवडणूक सुरू झालेली आहे आणि या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये वसमत विधानसभेमध्ये बऱ्याच पक्षाचे उमेदवार उभे आहेत. पण मी मुद्दाम यासाठी ही बाईट द्यायलो की लोकांमध्ये एक संभ्रम निर्माण झाला आहे माझ्याबद्दल की बाबा डॉक्टर साहेब निवडणुकीत दिसत नाहीत आणि त्याचं कारण म्हणजे केवळ माझ्या पायाचं फ्रॅक्चर झाल्यामुळे मी काही बाहेर निघू शकत नाही आणि म्हणून मी बाहेर दिसत नाही. पण जे मी आता शिंदे साहेबासोबत आहे, महायुतीमध्ये आहे, पण काही लोक जे प्रचार करतात, आमचे मित्र ते विरोधी पक्षाचे, ते लोकांना जाऊन सांगतात की डॉक्टर साहेब आमच्यासोबतच आहे, म्हणजे लोकांची दिशाभूल करतात. मी कुणाही सोबत नाही, मी फक्त महायुतीसोबत आहे, आमदार नवघरे सोबत आहे. आणि म्हणून मला हे सांगावं लागायला लोकांना, कारण हे जाऊन खोटं सांगायलेत लोकांना. एका तर मित्रांनी एका ठिकाणी जाऊन सांगितलं की डॉक्टर साहेबांनीच आम्हाला पाठवलं आणि यांचा प्रचार करा फलाण्याचं म्हणून सांगितलं. म्हणजे चूक सांगायचं माझं नाव, म्हणजे लोकांमध्ये मी पोहोचलं नाही म्हणून एक संभ्रम निर्माण व्हायला की खरंच डॉक्टर साहेबांनी पाठवलंय. आणि म्हणून मी मुद्दाम याचा खुलासा करू इच्छितो की मी महायुती बरोबर आहे, नवघरे बरोबर आहे, त्याचं चिन्ह घड्याळ आहे, मी शिंदे साहेबासोबतच गेलेलो आहे. म्हणून लोकांनी हा जो काही गैरसमज झाला असेल मतदारसंघात तो बाजूला काढू. दुसरी गोष्ट, काल परवा आता आदरणीय शरद पवार साहेबांची सभा झाली मोठी, आमच्या मित्रांनी त्यांनी फार जोराने भाषण केलं. त्यांनी काय सांगितलं की मी मोठमोठे उद्योग आणणार आहे मतदारसंघात. अहो, आमच्या काळात सुतगिरणी आणली आम्ही, यांचा प्लायवूडला पैसा पवार साहेबांनी शेवटपर्यंत दिला नव्हता, मी पैसा दिला म्हणून प्लायवूड उभं राहिलं. त्या प्लायवूडची वाट लावून टाकली, प्लायवूडमध्ये लागलेले दोन तीनशे पोरं बेकार करून टाकले. ग्लोबलचा विषय घ्या, ग्लोबलमध्ये ज्या ज्या लोकांच्या नावावर कर्ज घेतलं मशीनवर यांनी, ते लोक आज व्यापारी हवालदिल झाले. तुम्ही त्यानंतर सुतगिरणीचं झालं, प्लायवूडचं झालं, नंतर तुम्ही बाराशिवचं काय केलंय? ज्यावेळेस आम्ही बाराशिव आशिया खंडात एकमेव सात महिन्यात उभा झालेला बाराशिव, त्यावेळेस हे लोक म्हणत होते बाराशिवचं फाउंडेशन हलायला. त्याच्यानंतर यांनी लीज लीजवर घेतलं पुणेला, नंतर विकून टाकलं, घेतलं कुणी स्वतःच्याच कंपनीनं. आता मुलगा तिथं कारभार बघतो.
त्या बाराशिवमध्ये त्या काळात आम्ही जवळजवळ तीनशे चारशे मुलं लावले ते कर्मचारी यांनी सगळे काढून टाकले. एकीकडे सांगतात मी उद्योग आणणार आहे, पण मतदारसंघात आलेले उद्योग यांनी सगळेच बंद करून टाकले. प्लायवूड असो, सुतगिरणी असो, ग्लोबलचा असो. आणि पूर्णेची काय परिस्थिती आहे? ज्यावेळेस आम्ही पूर्णा कारखाना ताब्यात घेतला होता त्यावेळेसच सगळं कर्ज आम्ही नील केलं होतं. आज कारखान्यावर परत कर्ज झालं. म्हणजे यांनी एकही उद्योग आपल्या मतदारसंघात आणला नाही. आम्ही आणलेले उद्योगच यांनी बंद करून टाकले. त्याच्यामुळे उद्योग तर बंद झालेच झाले, पण त्या प्रत्येक ठिकाणी लागलेले दोनशे तीनशे मुलं आज बेकार होऊन गेले. म्हणजे एकीकडे म्हणतात की आम्ही काही शेतकऱ्याचं भलं करणार आहोत, शेतकऱ्याचीच मुलं होती या ठिकाणी लागली, हे सगळे मुलं आज बेकार फिरायले. त्याचप्रमाणे बाराशिव यांनीच विकत घेतला. विकत घेतल्यामुळे त्या भागातल्या शेतकऱ्याचे जे शेअर्स होते सुरुवातचे ते सगळे बुडून गेले. आज शेतकरी परेशान आहेत. हे म्हणतात की आम्ही शेतकऱ्याचा ऊस नेऊ. आज आपल्या मतदारसंघात अशी परिस्थिती आहे की शेतकऱ्याचा ऊस हे कारखाने पूर्णा कारखाना नेत नाही म्हणून गंगा खेळला जातो. त्याचप्रमाणे पूर्णेला एक नवीन कारखाना खाजगी झाला तिथे जातो, कारण हे वेळेवर ऊस नेत नाही. आणि एकीकडे सांगतात की आम्ही शेतकऱ्याचं भलं करू. ते सरकारबद्दल म्हणजे पूर्ण देशाचं बोलायले, ते मतदारसंघाचं काय बोलत नाही. मतदारसंघात रस्ते केले म्हणतात, दवाखाने आणले म्हणतात, काय म्हणतात की ट्रान्सफॉर्मर आणले म्हणतात. तुम्ही त्यांचा आणि आमचा हिशोब लावा, आम्ही किती आणले आणि यांनी किती आणले. नक्की मी शंभर टक्के सांगू शकतो यांच्यापेक्षा दुप्पट तिप्पट सगळे आम्ही काम केले. ट्रान्सफॉर्मचा असो की तेहतीस केवीचा असो की हे पी एस सीची त्यांनी सांगितले चार आणले, त्यांनी नावं सांगावे चार कोणते आणले ते खरं म्हणजे, मग खरंच लोकांना वाटेल की यांनी आणले. दुसरा एक विषय होता यांचा की बाबा आम्ही दवाखान्याचा, शिक्षणाचा. आता म्हणतात बाबा यांच्याकडे बहिर्जी संस्था किती वर्षापासून आहे, म्हणजे आताच काय यांना सुचारले की आम्ही सुधारणा करू, इतकी वर्ष काय केलं नाही, केली नाही. त्यानंतर जो काही एक हळदीचा प्रोजेक्ट आता सुरू व्हायला आहे, त्याच्या अगोदर ती काही लीजवर मार्केट कमिटीला आमच्या काळात एक रुपयाच्या लीजवर दिली होती. हे सगळं खोटं बोलतात. आणि सगळ्यात खोटं काय बोलतात ते सांगतो. यांनी एक विषय सांगितला की पिंपराळ्यापर्यंत आम्ही पाणी आणू. अहो पिंपराळ्यापर्यंत हे जे याचं धरण आहे आपलं इसापूरचं, इसापूरच्या धरणाहूनच पाणी अगोदरच आलेलं आहे पार टेलपर्यंत. उलट ती टेलचं दुरुस्ती नव्हती म्हणून आपण खाजगी जेसीबी लावून शेवटपर्यंत हे करून घेतलं होतं. आणि मी पिंपराळ्याचा आणि पाण्याचा काही विषय नव्हता आमचा. आमचा विषय होता हे लोकांची दिशाभूल करत होते शिरडच्या भागाच्या, त्यांना म्हणत होते की आम्ही आता तुम्हाला पाणी देऊ सिद्धेश्वरचं. त्यावेळेस मी म्हणलं होतं यांनी जर सिद्धेश्वरचं पाणी कॅनॉलना शिरडला आणलं तर आपण घागरीनं पाणी हे आणू शकले नाही. केवळ निवडणुकीच्या जवळजवळ येऊन त्यांनी फक्त पोस्टर लावले, आम्ही आणणार आणणार, बरोबर आहे. म्हणजे किती खोटं बोलतात.
आम्ही ते म्हणलं होतं, पण यांनी दुसरं सांगितलं जे आलेलंच होतं ऑलरेडी, यांनी आणलेलंच नाही ते पिंपळाचं, ऑलरेडी सगळी योजना झालेली होती, पाणी आलेलं. आणि म्हणून खोटं बोल पण रेटून बोल हा यांचा कार्यक्रम आहे. आणि म्हणून या ठिकाणी मी मुद्दाम हे सांगू इच्छितो, आमचे मित्र सुद्धा ज्यावेळेस प्रचाराला जाऊ लागले सुरुवातला त्यावेळेस आमचं नाव सांगत होते, आता आम्ही सोबतच आहोत, सोबतच आहोत. यांना माहित आहे की मी त्यांच्यासोबत नाही, तरी सांगत होते आम्ही सोबत आहे सोबत, पण कार्यकर्ते उत्तर देत होते आम्ही आमच्या बाबा साहेबांना विचारू, डॉक्टर साहेबांना विचारू काय आहे ते. आणि म्हणून हे इतकं खोटं बोलले. बंधारे, हे जे पूर्णेवर जे बंधारे आहेत ना, हे शेवटपर्यंत म्हणजे आता जे फायनल स्टेज झाली, आता तर टेंडर झालं, सगळं झालं, पण टेंडरच्या अगोदरपर्यंतची पूर्ण स्टेज माझ्या काळात मी पूर्ण केली. वेगवेगळ्या मिटिंग मंत्र्यासोबत घेऊन ते फायनल केलं. यांनी तर ते <coughs> यांच्या काळात प्रमाणपत्र सुद्धा येऊ शकत नाही. एक दिल्लीहून प्रमाणपत्र येत असतं बघा, स्टॉर्म म्हणजे जे वादळ सुटतंय त्याच्यावर काय परिणाम होईल त्याचं एक प्रमाणपत्र असते, ते आमच्या काळात आम्ही आणलं. पाण्याचं पाणी अवेलेबल आहे की नाही, दोन दोनदा परत परत जाऊन आम्ही ते आणलं. त्याला लागणारे गेट कशा पद्धतीचे असे असावे त्याचं सगळं आम्ही केलं. आणि शेवटच्या टप्प्या आल्यानंतर सरकार बदललं, हे सरकार आलं, राजूंनी मेहनत केली आणि त्याला फंड उपलब्ध करून घेतला. म्हणजे खोटं किती बोलायचं हा त्यांचा विषय. विकास केला नाही, त्यांनी बोलता बोलता तसंच म्हणला की माझ्या घरासमोर रस्ता झाला नाही. राजूंनी त्यांच्या घरासमोर राजूंनी रस्ता केला आहे, आता कोणी गेलं तर कळेल त्यांना. म्हणून यांच्यापासून आता लोकांनी सावध राहिलं पाहिजे. याच प्रमाणात टोकाई कारखान्याची काय परिस्थिती झाली, यांनी टोकाई कारखाना घेण्याचा खूप प्रयत्न केला, पण शिवाजी जाधवना काही त्यांना घेऊ दिला नाही. यांनी फक्त लोकांची दिशाभूल केली की आम्ही टोकाई कारखाना चालवतो, आम्ही कोण टोकाई कारखाना चालवतो. त्यांनी टोकाई कारखान्याला काही पैसे दिले होते, आता ते पैसे सुद्धा परत आले नाही त्यांचे. आज टोकाईची परिस्थिती अशी आहे की ती कुणीतरी घेतली पाहिजे लीजवर किंवा सरकारनं ताब्यात घेतली पाहिजे, की हे फक्त स्वार्थापुरतं बोलतात. हे मतदारसंघात कधी निवडणूक हरल्यानंतर कधी फिरलेच नाही हो. लोक तर म्हणू लागले की यांनी कधी मंदिरावर जाऊन नारे फोडला नाही, पण आता निवडणुकीच्या प्रचाराला काहीतरी म्हणू लागले, जय श्री हरी काहीतरी असं सुरू केलं होतं. म्हणजे हे कसं काय सुरू झालं, म्हणजे कधी हे देवाचं भजतच नाही, आताच कसं देव आठवला म्हणजे यांना. आणि म्हणून खोटा प्रचार. आता त्यांनी एक सांगितलं की धनगर हाटकर समाजासाठी घरकुल, बरोबर आहे, आणि म्हणजे हिंगोलीला जास्त आहे, कळमनुरीला जास्त आहे. यांना हे तर ज्ञान असायला पाहिजे की सरकारची कोणती योजना काही असली तर प्रमाणामध्ये, रेशोमध्ये त्याचं वाटप. धनगर हाटकर समाजाची संख्या त्या भागात जास्त आहे, कळमनुरी हिंगोलीमध्ये, म्हणून त्यांना जास्त हिस्सा येणार ना, आपल्याला कमीच येणार आहे. हे लोकांना माहीत नसतं म्हणून लोकांना खोटंच बोलत जायचं, असा हा त्यांनी कार्यक्रम केलेला आहे. त्यानंतर पारितोषिक खरं म्हणजे यांनी पवार साहेबाला अंधारात ठेवलं असणार आहे. मी साखर कारखाना कसा चालवलाय, दोन साखर कारखाने कसे बंद केले, मी कसा विकत घेतला, हे जर त्यांना माहीत असतं त्यांना पारितोषिक फिरितोषिक काही मिळालं नसतं. बरोबर आहे. आणि म्हणून खोटं बोलून जे जे काही मिळवता येईल त्याचा आमच्या मित्रांनी प्रयत्न केला. एका कुटुंबात एक उद्योग, आम्हाला तर हे आश्चर्यच वाटायला. अहो, तुम्ही होते ना मागे दहा वर्ष होते आणि काँग्रेसचं सरकार पन्नास वर्ष होते ना, असं नाही की ते काय अलीकडे चालत चटकन. आता एका कुटुंबात म्हणजे प्रत्येकाला उद्योग देणार आहे. जे उद्योग आणले होते मोठमोठे, सुतगिरणी सारखे, प्लायवूड सारखे, हे उद्योग यांनी बंद करून टाकले, लोकांना बेकार केलं. काही काही शेतकऱ्यांना तर काही.